आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सोरडी ता.जत येथील सेवानिवृत्त शिक्षकांचा भव्य नागरिक सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री उत्तम चाबरे गुरुजी व प्रास्ताविक मुख्याध्यापक सुभाष पाटील सर यांनी केले. या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती माननीय प्राचार्य माजी प्रकाश अवताडे सर, माननीय मुख्याध्यापक तानाजी नरळे सर, माननीय मुख्याध्यापक ईश्वर वाघमोडे सर, माननीय प्राध्यापक रेवान्ना कड्डे सर व माननीय पर्यवेक्षक गजबार शेख सर यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. तसेच गावातील विशेष सत्कार डॉक्टर दादासाहेब गायकवाड सर यांना शिवाजी विद्यापीठाची PhD मिळाल्याबद्दल, मुख्याध्यापक सुनील वाली सर यांना गोवा, आंध्र व कर्नाटक सरकारच्या वतीने आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल, राजू अब्बास शेख यांची मुंबई BSTमध्ये तिकीट चेकरपदी म्हणून निवड झाल्याबद्दल, संस्कार सचिन इंगोले या विद्यार्थ्याची नवोदय विद्यालयात निवड झाल्याबद्दल, प्रमोद राजेंद्र कुंभार या विद्यार्थ्याची स्कॉलरशिप परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवल्याबद्दल, तसेच सैनिक स्कूल विजयपूर येथे निवड झाल्याबद्दल कुमारी शुभ्रा विकास गायकवाड या विद्यार्थिनीची शिष्यवृत्ती व नवोदय विद्यालय परीक्षा पास झाल्याबद्दल नागरी सत्कार करण्यात आला.
चिकाटी, मेहनत या सगळ्या गोष्टी एकत्रित करून उत्तुंग अशा प्रकारचं आपल्या सेवेच्या कालावधीमध्ये यश संपादन करणाऱ्या 5 शिक्षक मित्रांचा आज या ठिकाणी सत्कार समारंभ होतोय. त्यामध्ये सन्माननीय प्रकाश अवताडे सर, सन्माननीय तानाजी नरळे सर, सन्माननीय रेवप्पा कड्डे सर, सन्माननीय ईश्वर वाघमोडे सर, सन्माननीय गजबार शेख. या सुंदर सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सोरडी गावचे प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच, सोरडी सर्व सोसायटीचे चेअरमन, मी सगळ्यांचे नाव या ठिकाणी घेत नाही, सर्व संचालक, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य मंडळी, सोरडी गावातील आजी माजी सैनिक, व्यासपीठावरील सर्व प्रतिष्ठित नागरिक, नातेवाईक मंडळी,
इंडियन आर्मीमध्ये काम करणारे, योगदान देणाऱ्या सर्व आपले आजीबाजी सैनिक आणि शिक्षक योगदान याबद्दल माहिती सांगितल्यात आणि समाजाच्या सेवानिवृत्त झाल्यानंतर समाजाचं ऋण फेडावं अशी जी जी उपकाराची भाषा बोललात, खरोखरच तुमच्या हातून एक चांगली सेवा घडेल आणि घडणार याबद्दल काही तीळ मात्र शंका नाही. आणि तुमच्या हातून अनेक ज्ञानार्जनाचं कार्य हो हीच मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. यानंतर मी नरळे सरना विनंती करतोय, आपलं मनोगत 2च मिनिटामध्ये व्यक्त करायचं आहे आणि यानंतर हे सर्व सत्कार मूर्तीचं मनोगत 2-2 मिनिटात होणार आहे.
हॅलो, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मंडळी आणि सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनो, ज्या वेळेला सत्कार चालू होता त्यावेळेला माझ्या मनामध्ये एक विचार येत होता. प्रत्येक जण येतोय, हार घालतोय, प्रत्येक जण येतोय, शाल देतोय, प्रत्येक जण येतोय, फुल देतोय. याच्या मागे एकच कारण आहे की बाबांनो, तुम्ही मोकळे झाला नाही, तुम्हाला अजून भरपूर काम करायचं आहे. म्हणून एक प्रकारची तुमच्याकडून मला प्रेरणा मिळाली. ज्या वेळेला मी अपंग असताना शाळेमध्ये रुजू झालो त्यावेळेला मला असं वाटायचं मी काम पेलू शकतो का नाही, पण प्रत्यक्षाला कामाला सुरुवात केली, ते गाठण्याचा प्रयत्न केला, कामावरती निष्ठा ठेवण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या सगळ्या सहकार्याच्या वतीनं तर खरं खरं पाहिलं तर फार उपकार आपल्या आईबापांचे असतात. शिक्षक म्हणजे लहान मुलाला आकार देण्याचं काम करतो. जसं कुंभार कुठली तर माती आणतो, त्या मातीला त्या ठिकाणी आकार देऊन त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं भांडं तयार करतो, तशा प्रकारचं काम करत असताना नाना नमुन्याचे विद्यार्थी असतात आणि त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं आम्ही सर्व शिक्षकांनी काम केलेलं आहे. भविष्यामध्ये याहीपेक्षा चांगलं काय काम करता येईल, भले सार्वजनिक असू दे, सामाजिक असू दे, वैयक्तिक असू दे किंवा शिक्षण क्षेत्रातील कुठलेही काम असू दे, ते करण्याची आमची जबाबदारी आज या सत्काराच्या कार्यक्रमातून मला निश्चितपणे माझ्या मनाला जाणवले आणि ते मी काम नेहमी चालत ठेवणार आहेच. आणि आपल्या सगळ्यांची जर प्रेरणा असेल तर यापेक्षा पुढे चांगल्या पद्धतीने काम करू. आणि आपण सगळ्यांनी ग्रामस्थांनी जो आमचा इथं यथोच्च सत्कार केला, आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं एक पुरस्काराचा सन्मान दिला, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या
या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक श्रीपाद शिक्षण संस्था, ग्रामपंचायत आणि सोरडी सर्व सेवा सोसायटी, आपल्या सर्वांच्याच सहकार्याने एक उत्तम असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मी फार अधिक वेळ न घेता या मंडळींनी आपल्या जीवनामध्ये एक चांगल्या अशा प्रकारचं काम करून 31/5/2025 रोजी ही सगळी मंडळी एका कामातून निवृत्त झालेले आहेत. आता दुसरं काम चालू झालेलं आहे.
शिक्षक हा कधीही रिटायर होत नसतो. शिक्षकाचं ज्ञान, शिक्षक विद्यार्थ्यांना अजरामर अशा प्रकारचं ज्ञान देण्याचं काम तो कायमस्वरूपी या ठिकाणी करीत असतो. एक शासकीय नियमानुसार ते सेवानिवृत्त म्हणायचं आहे, पण ते खऱ्या अर्थानं सेवानिवृत्त नाहीत. मी सर्व सत्कार मूर्तींना एक विनंती करणार आहे, आपल्या गावातील ज्या शाळा आहेत त्या शाळामध्ये जाऊन त्या मुलांना तुम्ही मार्गदर्शन करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल. यामध्ये इंग्रजीचे प्राध्यापक आहेत, मराठीचे प्राध्यापक आहेत, हिंदीचे प्राध्यापक आहेत. सगळ्यांनी उत्तम या ठिकाणी आपापल्या जीवनामध्ये काम केलेलं आहे. हे काम करत असताना आपण समाजाचं एक ऋण असतो, गावचं आपलं एक ऋण असतं, त्या ऋणामध्ये आपण कायमस्वरूपी राहायचं असतं. म्हणून माझी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण जेवढा जास्तीत जास्त वेळ समाजामध्ये जीवन जगत असताना शिक्षक रिटायर होत नाही, सैनिक रिटायर होत नाही, शेतकरी रिटायर होत नाही. हे कायमस्वरूपी काम या सर्वांचं या ठिकाणी चालू राहतं. तर तसं काम या ठिकाणी आपल्या हातून व्हावं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तुंग अशा प्रकारचं यश संपादन करणाऱ्या व्यक्तींचा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केला आहे. त्यामध्ये सन्माननीय दादासाहेब गायकवाड यांना PhD मिळाले आहे. त्यानिमित्त सन्माननीय वाली सरांना एका आंतरराष्ट्रीय संस्थेचा पुरस्कार मिळाला आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.